पातूर तालुक्यातील पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर वाळू माफियांनी जुन्या वैमनस्यातून जीवघेणा हल्ला केला. प्रकरणात मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व पत्रकार एकवटले. या घटनेचा निषेध करीत तहसीलदारला निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी हल्लेखोराविरुद्ध कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात येत असलेल्या पिंपळखुटा येथील पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर वाळू माफियांनी जुन्या वैमनस्यातून जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्याचा विरोध करीत मूर्तिजापूर तालुक्यातील पत्रकार संघटनेच्या वतीने घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. हल्लेखोराविरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई करण्याची मागणी जिल्हाधिकारी व अकोला पोलीस आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. मूर्तिजापूर तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. अवैधरित्या व्यवसाय करणारे वरली मटका व्यावसायिक, वाळू माफियासह इतर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधात बातम्या प्रकाशित केल्यानंतर वारंवार पत्रकारावर हल्ला करण्यात आल्याच्या घटना घडतायत. पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आणला असून सुद्धा स्थानिक पातळीवर पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करीत नसल्याने या अवैध व्यवसायांचे पत्रकारांवर हल्ले करण्याचे धाडस वाढले आहे. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कडक कारवाई करून पत्रकारांच्या लिखाणाला भयमुक्त करावे अशी मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे.
मूर्तिजापूर तालुका सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं पातूर तालुक्यातील 26 मे रोजी पातूर तालुक्यातील चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा या गावचे देशमुख यांच्यावर रेती माफियांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर असलेला हा खूप मोठा घाला आहे आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे पत्रकारावर वारंवार होणारे जे हल्ले आहेत, हे कृत्य अतिशय निंदनीय, अतिशय चुकीचं आहे. पत्रकार संरक्षण कायदा एकीकडे आपण म्हणत असताना मात्र पत्रकाराला कोणत्याच प्रकारचं संरक्षण दिलं जात नाही किंवा पत्रकाराला संरक्षण मिळत नाही आणि रेती माफियाची हे वाढणारी जे काही दहशत आहे आणि या दहशतीमधून पत्रकारावर होणारे जे काही हल्ले आहेत, यामध्ये प्रशासनाने सुद्धा हलगर्जीपणा करू नये. जर रेती माफियांचा हल्ला जर होत असेल तर या ठिकाणी जे काही महसूल प्रशासन असते, या महसूल प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक दोष या ठिकाणी दिसून येतो. तर वारंवार अशा प्रगत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये पत्रकारावर हल्ले होणे हे अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणार आहे. तर आम्ही मूर्तिजापूर तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि आज मूर्तिजापूर तहसीलदार यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी आम्ही या घटनेचा निषेध करतो.
निवेदन देताना पत्रकार अनिल अग्रवाल, मुन्ना महाजन, मच्छिंद्र भटकर, समाधान इंगडे, संभाजी देशमुख, प्राध्यापक LD Sarode, Balasaheb Ganorkar, Ankush Agarwal, Pratik Kurekar, Gaurav Agarwal, Milind Jamnik, Santosh Mane, Nagorao Tayde, Dhanraj Sapkal, Devanand Jamnik, Swapnil Gangane आदी पत्रकार उपस्थित होते.